महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगातून गुपचूप घेऊन या ही वस्तू. पैसा इतका येईल की त्यावर आपला विश्वासच बसणार नाही. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. फाल्गुन मास कृष्ण पक्षात तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावेळेस ही महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. ही हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला होता. असेही मानले जाते की या दिवशी भगवान शिवशंकर प्रकाशाच्या रूपात प्रकट झाले होते. याच दिवशी सृष्टी पण निर्मित झाली होती. यावेळेस ही महाशिवरात्र आलेली आहे. यास विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. महाशिवरात्रीचा अर्थ नेमका काय होतो तर महा म्हणजे महान आणि शिवरात्री म्हणजे शंकरांची रात्र, शंकरांची महान रात्र. महाशिवरात्रीच्या अनन्यसाधारण यास असे महत्त्व आहेच. याचबरोबर भोलेनाथांची पूजा केली तर सर्व काही इच्छा पूर्ण होतात. तर ही इच्छा आपल्या आणि आपल्या सर्व कुटुंबाच्या पूर्ण व्हाव्यात हीच प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी आपणास भोलेनाथांना काय अर्पित करायचे आहे, तेथून परत काय आणायचे आहे, ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, सर्व समस्या निघून जातात. दुसरीकडे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव याची प्राप्ती होईल. भगवान भोलेनाथांना जर आशीर्वाद मिळाला तर साक्षात यास कोणीही आपणास रोखू शकत नाही. यासाठी भगवान भोलेनाथांना कसे प्रसन्न करायचे आहे, कसा कृपाशीर्वाद मिळवायचा आहे, कशी शिवलिंगाची पूजा करायची आहे, जी विशेष उपाय करूनही पाहणार आहोत. तेथून कोणती वस्तू घेऊन यायची आहे, यामुळे आपल्या घरातील अन्नधान्य कधीच कमी पडणार नाही, आपल्या जीवनात कधीच समस्या येणार नाहीत. समजा तुम्हाला पैशाची समस्या आहे, नोकरी मिळण्याची इच्छा आहे, तुमच्या शत्रूचा त्रास तुम्हाला होत आहे, संतती प्राप्त होत नाही, तर हा उपाय प्रभावशाली आहे. यासाठी ही पूजा निस्वार्थपणे करायची आहे. महाशिवरात्रीला मंदिरातील शिवलिंग पूजा करणे प्रभावशाली असते, यास विशेष महत्त्व आहेच. पण याचबरोबर आपणास धनाने भरलेले घर, सुख समृद्धी यासाठी सर्व योग प्राप्त होण्यासाठी आपणास काय करायचे आहे हे आपण पाहू. पहिली वस्तू आहे पाणी.
आणि त्या पाण्यामध्ये 4 ते 5 थेंब गंगाजल टाकायचे. दुसरी वस्तू आहे बेलपत्र, 3 पानाचेच. 1000 लोकांना अन्नदान करून जेवढे पुण्य प्राप्त होत नाही तेवढे एक बेलपत्रामुळे होते. तिसरी वस्तू पांढरे फूल. चौथी वस्तू आहे पांढरे चंदन. पाचवी वस्तू आहे कच्चे दूध. त्यानंतर एक लहान डबा घेऊन त्यात थोडी काळी मिरी घ्यायची आहे. एक लाल कपडा घेऊन त्यात एक लवंग कापूर घालून त्याची गाठ मारून आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. एवढ्या वस्तू आपणास घेऊन जायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात जाऊन काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे अनिवार्य चुकूनही न घालता जाऊन शक्यतो पांढऱ्या रंगाचे शुभ कपडेच घालून जायचे आहेत. सगळ्यात पहिलं आपल्याला शिवलिंगावर आपल्याला पाणी अर्पित करायचे आहे. धार स्वरूपात आपल्या शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. त्यानंतर त्यावर चंदनाचा लेप लावायचा आहे. दूध अर्पित करायचे आहे. पुन्हा पाणी अर्पित करायचे आहे. पुन्हा चंदनाचा लेप लावायचा आहे. त्यानंतर 3 बेलपत्रे ठेवायचे आहेत. त्यानंतर पांढरी फुले ठेवायची आहेत. एवढेच करायचे आहे. त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवायचा मंत्र जपायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो एक लहान काळ्या मिरचीचा डबा घेतलेला आहे त्यास ज्या शिवलिंगातून पाण्याची धार बाहेर पडते त्यास त्या स्पर्श करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या लाल डबीमधील लवंग कापूर ज्या गाठीला आपण बांधलेला आहे पण शिवलिंगाला बाहेर पडलेल्या पाण्याला स्पर्श करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडील पाण्याच्या तांब्यामध्ये ते शिवलिंगाचे तीर्थ त्यामध्ये घ्यायचे आहे. त्यांनी आपले पाणी चढवलेले असते किंवा दुसरे कोणी चढवलेले असते तरी चालते. आपल्याला फक्त त्या शिवलिंगावरील पाणी बाहेर पडणारे पाणीच घ्यायचे आहे, बस एवढेच. कारण ती अमृत समान असते. कारण ज्यावेळी सर्व देवी देवता यांच्या अदृश्य स्वरूपात शिवलिंगाजवळ अस्तित्व असते, एवढे पवित्र पाणी शिवलिंगातून बाहेर पडलेले पाणी आपल्यास तांब्यामध्ये घ्यायचे आहे.
शिवलिंगावरील पाणी आणि गाठ मारलेले लाल कपडे घरी घेऊन यायचे आहे. त्यानंतर जे पाणी आणले आहे ते घरातील सर्व सदस्यांवर थोडे थोडे शिंपडायचे आहे. घरातील सर्व कोने काना कोपऱ्यामध्ये शिंपडायचे आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचे आहे. एवढेच आपल्याला करायचे आहे. यापुढे पूर्ण वर्षभर आपल्याला आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकणार नाही. आपल्या घरावर किंवा आपल्या घरात कोणी जरी वाईट शक्ती असेल ती सुद्धा निघून जाते. कोण वाईट शक्तीचा प्रयोग करणार असेल तरी त्याचा उपयोग होत नाही. यानंतर जो लहान लहान डबा जो आणलेला आहे काळी मिर याचा, तो देवाऱ्याच्या समोर ठेवायचा आहे. त्यानंतर काही वेळानं तो आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे आणि आपल्या कोणालाही शुभ कार्याला घरातून बाहेर पडताना त्यावेळेस एक काळी मिरी डब्यातून बाहेर काढून ती आपल्यास घ्यायची आहे. यामुळे आपल्यावरील संकट जे येणार आहे ते आपोआप नष्ट होऊन जाते आणि आपले सर्व कार्य सफल होते. त्यानंतर आपण जी लाल कपड्यामध्ये लवंग कापूर याची गाठ मारलेली आहे ते आपल्याला पैशाच्या तिजोरीत ठेवायचे आहे. यामुळे तुमचे सर्व बंद झालेले रस्ते पुन्हा सुरू होतात. आपल्याकडे इतका पैसा येतो की ज्याची आपण कल्पना सुद्धा करणार नाही. हे त्रिवार सत्य आहे. इतका हा अत्यंत शुभ आणि फार मोठा महाशिवरात्रीचा दिवस साक्षात भोलेनाथांच्या आशीर्वादाने आपल्याला मिळणार आहे आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या निघून जाणार आहेत. हे एवढे आपण व्यवस्थित मन लावून शांत चित्तेने सर्व काही केले तर साक्षात आपल्याला भोलेनाथच प्रसन्न होणार आहेत आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहेत. हे अत्यंत प्रभावशाली आणि अत्यंत कारगर हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य सर्वांनी करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माता पार्वती देवी प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ.